राज्य मंत्रिमंडळात राष्ट्रवादीचे ज्येष्ठ नेते छगन भुजबळ यांना स्थान न मिळाल्याने समता राष्ट्रवादीच्या पदाधिकाऱ्यांनी रविवारी सायंकाळी मुंबई नाक्यावरील राष्ट्रवादी भवनासमोर जमा होत घोषणा दिल्या तसेच यावेळी टायर जाळत निषेध केला हा प्रकार समजताच पोलिसांनी धाव घेत समजूत घातल्याने कार्यकर्त्यांनी आंदोलन आटोपते घेतले मंत्रिमंडळात छगन भुजबळ यांना स्थान न मिळाल्याचे वृत्त कळताच भुजबळ समर्थक नाराज झाले मुंबई नाक्यावरील राष्ट्रवादीच्या कार्यालयासमोर येत समर्थकांनी अजित पवार यांचा निषेध करत भुजबळांसारख्या निष्ठावंत व अनुभवी ओबीसी नेत्याला डावलून काय साध्य झाले असा सवाल उपस्थित करत रस्त्यावर टायर पेटवले हा प्रकार पोलिसांना समजतात त्यांनी घटनास्थळी धाव घेतली न्यूज न्यूजसाठी प्रतिनिधी रोहंदानी नाशिक